Hatkanangale Loksabha मतदारसंघासाठी आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डी.सी. पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शन करत दाखल केला. वंचितने आज शक्ती प्रदर्शन केल्याने हातकणंगलेत चौरंगी लढत आता चुरशीची बनली आहे. डी.सी. पाटील समर्थकांनी विजयाची घोषणाबाजी करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर डी.सी. पाटील यांनी BPNशी संवाद साधला.
सध्या माझ्यासोबत आहेत Hatkanangale Loksabha मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डी.सी. पाटील. थेट आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. पाटील साहेब, आज आपण या ठिकाणी मोठ्या कार्यकर्त्यासह मोठं शक्ती प्रदर्शन करत आज आपण या ठिकाणी नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल केलेलं आहे आणि हे नामनिर्देशन पत्र दाखल करत असताना तुमच्यासमोर या ठिकाणी Hatkanangale Loksabha मतदारसंघामध्ये मातब्बर उमेदवार या ठिकाणी निवडणूक रिंगणात उभे आहेत. नेमकं तुम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्या म्हणजे मतदारांच्या समोर काय अजेंडा नेमका तुमचा आहे किंवा काय व्हिजन आहे त्यांच्यासमोर काय ठेवलेलं आहे?
आज वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीचे पक्षाचं तिकीट Hatkanangale Loksabha मतदारसंघातनं मला दिलेलं आहे. ते रक्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आहे आणि मातब्बर उमेदवार आपण म्हणत असाल तर मी म्हणेन बाळासाहेबांनी खूप अभ्यास करून त्या ठिकाणी मला ही उमेदवारी दिलेली आहे. आज मी अध्यक्ष होतो त्यावेळी हे सगळे सदस्य होते. मी किती चांगलं काम केलं आहे किंवा काय हे सगळं जिल्ह्याला माहिती आहे. आज 2005 ते 7 या ठिकाणी महापुराचा तडाखा बसला, त्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही शिरोळ हातकणंगले <clears throat> इकडचा सगळा परिसर अत्यंत चांगल्या पद्धतीनं हाताळून आम्ही या ठिकाणी काम केलं आहे. 2007 नंतर कुठल्याही पुढाऱ्याचं ध्यान लक्ष माझ्यावर गेलं नाही, पण आदरणीय बाळासाहेबांनी मला 18 वर्षानंतर हुडकून काढलं इचलकरंजीच्या सभेनंतर की ह्याला कुठंतरी आपण पुनर्वसन ह्याचं केलं पाहिजे आणि ह्याला कुठंतरी स्थान दिलं पाहिजे, हे जाणून घेऊन त्यांनी जाणीवपूर्वक मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
तरी पण या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार असतील किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार असतील किंवा एकनाथ शिंदेंची जी बाळासाहेबांची शिवसेना, असे या तिन्ही पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचा एक विशिष्ट अजेंडा आहे.
मग त्यात कोण गद्दार म्हणत असेल, कोण उसाच्या दरासंदर्भात असेल किंवा अन्य मागण्यासंदर्भात या ठिकाणी त्यांनी मतदारांच्या समोर जात आहे, पण नेमकं तुमचा काय अजेंडा असणार आहे?
आमचा अजेंडा ह्याच्यामध्ये एकच आहे की जे घराणेशाही या ठिकाणी चाललेली आहे आणि हा वंचित राहिलेला समाज, बहुजन समाज हा सत्तेच्या प्रवाहातून सातत्यानं गेली 80 वर्षे वंचित आहे. आज तुम्ही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, कुठल्याही बौद्ध समाज असेल, जैन समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, किती लोकांना उमेदवारी या ठिकाणी दिली आपण बघावं. फक्त सातत्यानं ह्या समाजाचा मतासाठी वापर करून घेतला आणि ह्या समाजाला वंचित ठेवण्याचं काम हे सगळ्या प्रस्थापितांनी केलेलं आहे. ते आदरणीय बाळासाहेबांना कुठेतरी थांबवायचं आहे आणि त्यामुळं हे बाळासाहेबांनी पाऊल उचललेलं आहे.
म्हणजे अण्णा, या ठिकाणी तुम्हाला असं म्हणायचं आहे की वंचित आणि अल्पसंख्याक जी मतं आहेत ती आत्ता तुमच्यासोबत आहेत, पण जी प्रस्थापित मतं आहेत त्यांना तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी नेमकं तुमचे काय प्रयत्न असणार आहेत आता?
निश्चितपणे आम्ही ज्या त्या समाजामध्ये प्रबोधन द्यायचं काम आमचं चालू आहे. ज्यावेळी हे पाच समाज एकत्र येतील त्यावेळी हे राहिलेले पक्ष वंचित झाल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. ह्या वंचित बहुजन आघाडीला दिवस चांगले आहेत. महाराष्ट्रभर आता हे सगळं पेटलेलं आहे. ज्यावेळी ह्याची जाणीव सगळ्या पक्षाला होईल, ज्या पद्धतीनं शिवसेना असेल, महाविकास आघाडी असेल, यांनी बाळासाहेबांना जे बाहेर ठेवलं त्याचे परिणाम त्यांना राज्यभर भोगावे लागतील, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आमचा अजेंडा खूप चांगला आहे, म्हणजे महागाईवर आहे, महिला सुरक्षावर आहे, अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत की स्वातंत्र्य मिळाल्यापासून त्याच तिकिटावर तोच खेळ करत हे 80 वर्षे या ठिकाणी त्यांनी सत्ता भोगलेली आहे. आणि ज्यावेळी आता हे वंचित बहुजन आघाडी बाहेर येईल तसं त्यांना थोडं जाणवा लागलं आहे की आपलं कुठंतरी ह्याच्यात चुका लागल्या आहेत. चूक सुधारल्या तर निश्चित आमच्याबरोबर ते काम करत राहतील, चूक नाही सुधारली तर ते बाहेरच राहतील, एवढी गॅरंटी मी या निमित्तानं आपल्याला देतो.
धन्यवाद अण्णा. या ठिकाणी नक्कीच येत्या भविष्यकाळात समोर कितीही मातबर उमेदवार असले तरी वंचितचा जो उमेदवार आहे यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे की वंचितची तर मतं आहेतच, पण जी अल्पसंख्याक मतं आहेत तीसुद्धा सोबत आहेत आणि इतर प्रस्थापित मतं आहेत ती घेण्यासाठी आमचा अजेंडा हा निश्चित ठरलेला आहे आणि येत्या काळात वंचित नक्कीच या ठिकाणी विजयी होईल असं या ठिकाणी डी.सी. पाटील यांनी या ठिकाणी ग्वाही दिलेत. BPNसाठी Hatkanangale Loksabha मतदारसंघासाठी उमेश माळगे.